मित्रांनो, मी आलोय शाळेमध्ये. दुपारचे 2:30 वाजले. माऊलीला घ्यायला आलोय, कारण सरांनी फोन केला होता. साई बसला इकडे झोका खेळत. सरांनी फोन केला की माऊली कंटाळलाय म्हणून, तर मी आत्ता आलोय. हे बघा सर, हे बघा, माऊली तर पूर्ण झोपले. हे बघा, इकडे मुलं मुली सगळे बसले. माऊली बघा कसा झोपलाय, सून झोपलाय, बघून घ्या. हे बघा, याला इतकी झोप आली. काय झालं? काय झालं? रडत होता का?
तनुने काय केलंय त्याला?
मारलं का?
तनुचं आणि त्याचं काय झालं?
काय झालं ग तनू? काय झालं?
हे काय दोघंही पण कसे करताय?
काय तुला काय झालं? काय झालं सांग ना.
आरुने मारलं.
आरुनी?
कोणत्या अरुणे?
तुला मार? काय झालं तुला? कोणी मारलं?
ते तीनचा टाइम आहे त्यांचा.
का रडतोय तू? मी घ्यायला आलो नाही म्हणून? बोल ना. अय पोरा, काय रे, काय झालं?
काय ना, आम्हाला नाही माहित.
नाही माहिती. चाल उठ.
शाळेत आल्यावर झालं त्यांचं दोघांचं.
कोणाचं? तनुचं न्याचं?
हा, तनुनी त्याला मारलं.
हा.
आरुनी हिला मारलं.
काय गा तनु, कावर मारलं तू? हम्म?
त्याच्या हातावर बाना काय?
काय काय दाखव रे, दाखव ना. काय दाखव ना.
दाखव बोटाला काय लागलं.
दाखव ना.
त्यामुळे ते झालं, काय लागलं?
रडू नको, चाल.
खराब केलं त्याला वाटतं बाहेर.
चाल, घरी जायचं ना?
चल उठ दादा आता.
चाल, रडू नको, चाल.
काय झोपतोय ते?
झोप आली वाटते त्याला. अरे, दप्तर पडलं तुझं. चाल.
पाहिजे.
चाल, उठ. उठ ना भाऊ, चाल, रडू नको, चाल. चल ना, उठ.
पटकन चाल.
हे बाकीचे पाय बरं कसे बसले अभ्यास करायला. सर बसले तिकडं, सगळे शिकायला आले आणि तू झोपा काढायला आलाय का शाळेमध्ये? करे.
पुस्तक काढून आम्ही घेतोय, तो झोपला.
हा? सर एवढे जीव तोडून शिकविते आणि तू अभ्यासच करीत नाही, रोज बोलत आहे. हा?
नाही, आज केला अभ्यास.
केला का?
आज केला. आज हे पण लिहिलं.
सगळं लिहिलं ना?
सकाळचं ते पण.
हा, घरी काही अभ्यास करीत नाही ना. चल, तुला वही आणली, ती वही घरीच राहिली. चल, उठ ना, उठ, चल घरी जायचं. मग मी जाऊ का घरी? हा, उठ ना. मग बसायचंय का तुला? मी जाऊ? जाऊ का? बोल ना.
ए, चल मध्ये.
जाऊ का?
किती वेळ झाला? चल मध्ये.
तनु, तुला यायचं ना घरी?
चला, पाडेकर.
हा? यायचंय ना?
मध्ये. बस झाला आता.
चाल, घे दप्तर, चाल तुझं, चाल. साई बाहेर खेळतोय झोका, आपण जाऊ निघून. याला इथंच राहू दे आता, नाही का? चाल चाल, रडू नको. डोळ्यातून पाणी आलंय, रडून रडून पार डोळे सुजले पार तुझे. उठ, उठ ना, उठ. काय झालं? काय झालं ते सांग.
कोणी काय केलं त्याला?
हा? कोणी रे?
कोणी रे?
कोणी माऊलीला?
कोणीच काही केलं नाही ना?
कोणी इकडे?
काय झालं का तिथे? तुलाही माहित नाही का? नाही का? काय झालं का आरू? खरं सांग.
अरे सांग खरं.
खरं सांग.
तिला त्याला मारलं, मी तिला मारलं.
असं?
नाही. काय
चाल, मी मारतो तिला. चाल, तनूला मारतो. हा, यायचं नाही घरी? मारा मारा करायला येते का तुम्ही? शाळेत शिकायला येते का रे? हा.
ते नाही ना, तिथं ते त्याच्या बोटाला काहीतरी शाई लागली ना.
हा.
ही ओरडली वाटतं त्याला काहीतरी, कशाला काय उचललं ते ना, त्याच्यावर तो नाराज झाला.
चाल. अरे मग असं हात घाण केल्यावर तनू बोलली ना तुला, मग काय झालं त्याच्यात? हा, हात खराब करून ठेवतो, शाळेत अभ्यास करायचा.
उठ, उठ पटकन. माऊली, उठ पटकन.
हा?
तुम्ही जा मग त्याला.
दाखव.
जाऊ दे. बरं का? तुम्ही जा, राहू द्या.
दाखव ना हात काय.
राहू दे त्याला तसं तो हात राहू दे.
मग आम्ही जाऊ का घरी? हा, घे दप्तर त्याचं, चाल.
तुम्ही जा, तुम्ही जा, तुम्ही जा.
आपण जाऊ.
तुम्ही जा. त्याला राहू दे, जाऊ दे त्याला, झोपू दे त्याला तसं.
आम्ही चाललो बर का.
जा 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 तुम्ही.
माऊली.
झोपू द्या.
चला, येऊ का पोरांना? याच्याकडे लक्ष द्या बर का.
हा.
अय पोरा, उठ.
झोपू दे त्याला बेंचवर तसं.
जाऊ दे, झोपा. चला, येऊ का सर?
हो, या या या. चला पुढे बघा, बाकी तिकडे लक्ष द्या.
तनू बस बाहेर झोका खेळत बसू.
चला चला चला. काय विषय चालला होता आपला?
तो येईपर्यंत आपण बाहेरच बसू.
कुठे गेली ती पाणी?
रडत बसल नाही तर पुन्हा.
आई, मध्ये ये ना प्रियंका.
काय झालं होतं खरं सांग.
मध्ये ये, चल.
मी मावड्याला मारलं आणि अरुण मला मारलं.
हा. असं जाऊ द्या, मारायचं नाही, समजून सांगायचं.
ते मावड्याने ना त्याच्या हाताला पेनची शाई माखवली. मी त्याला गागले आणि मग ना वर्गात गेलो, अरुण मला मारलं.
बरं जाऊ द्या, अभ्यास करायचा. रडू राहिला, थांबा इथंच. हं? रडू राहिलाय, पाहू काय झालं.
त्या दप्तर आण रे. दप्तर आण त्याचं दप्तर आहे ते आहे त्याला. कुठे नाही गेलं. आवाज बंद कर.
चाल चाल.
आवाज बंद कर आवाज.
चाल.
माऊली, आवाज बंद कर. ते कसं येतंय त्यामध्ये? कोणी मारलं?
कोणी?
कोणी मारलंय?
चाल, तिला मार, चाल.
तन्वीने. बरं, तन्वीला मार देऊ आपण. तन्वीला मार देऊ आपण.
तिला मारू आपण, चाल.
तन्वीला मार देऊ आपण. कुठे गेली रे तन्वी? कुठे कुठे गेली तन्वी?
चाल चाल, तिला मारू.
हा.
घरी गेलो मारू.
काय रे त्याचं?
जाऊ दे, तिने तुला चांगलंच सांगितलं ना? हा. अरे नको नको. तिला मारितो काय तू आता? हा, मग तिला काय मारायचं का? मग मी मारतो ना तिला.
मी मारू का?
सर मारतील, जाऊ दे, सर मारतील.
मी मारू का?
तू कशाला?
ये तन्वी, इकडे. तन्वी, इकडे. तन्वी, इकडे.
अरे सर मारते. या बाय, काठी आणली पाहिजे ती.
तू इकडे ये का?
काय?
शांत बस बस. इकडे पुढे ये.
या बाय, तिला मारेल. या बाय, तिला छडी देतील पाय आता. छडी घे. थांब, तू नको मारू.
तू नको मारू.
तू नको, नाही नाही, तू नको मारू. नाही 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 नाही, सर मारते. सर, या बाय.
तू नको मारू. इकडे बघ, ये बघ.
हा, मारते. या बाय. या बाय, या बाय, सर मार राहिले.
ये बघ, इकडे बघ, तुला किती मार देतो, इकडे बघ.
या बाय, किती, या बाय.
तू पुढे जा.
चल.
घे घे, छडी घे, जाऊ दे आता.
एक छडी घे, एक छडी.
एक छडी घे.
अरे.
घे घे घे, एक छडी घे.
एक थोडीशी घे.
हा, मारलं, चाल चाल आता. नको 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 नको.
हो, त्याला एक मार.
नाही नाही, तो लय जोरात टोला ठेवतो.
हा का?
हा, त्याची गंमत अशी आहे.
अरे दादा, नाही रे, असं नाही करायचं. जाऊ दे ना.
असं मारू नाही ना. तुला बायको करायची ना ती. तो मामाची पोर आहे, तू तू म्हणत होता नाही.
खाऊ नाही करायची.
हे पाय, हे असं आहे. रोज म्हणतो मला तनुशीच लग्न करायचंय.
हा? तनु, मारत नको जाऊ रे उद्यापासून त्याला.
जाऊ दे, बोलू नको त्याला, जाऊ दे.
नको जाऊ, त्याला काही नाही करत तू, अजिबात त्याचं नाव नाही घ्यायचं.
सरांनी मारला आता, चाल. नको रे.
नाही, आपण
हे बाय बरं, किती भारी मुलं मुली बाकीचे तुझी गंमत बघताय. हा, असं रडायचंय का? शाळेत मस्त अभ्यास करायचा, ते सोडून देतो आणि बसतो रडत. याने मार, मला मार, जाऊ दे. मला मार, जाऊ दे. नाही नाही, मला मार, जाऊ दे. नको नको, तिला नको. नाही रे, तिला नको ना मारू. अरे तुला जीव लावी ती ती तुझा हा, तुला एवढा जीव लावी ती म्हणतो तिला मारायचं.
चाललं होतं कुत्र्याचं पिल्लू. काय चाललं होतं कुत्र्यासारखं?
नको रे, चाल ना. लय येड्यावानी करीतो. तनु, एक फटका खाते का आता? नाही का? मग आम्ही जाऊ का? मम्मीला देतो पाठवून. मी मारितो मी.
फुलपाखरू पाहिलं का तुम्ही? हे बाई, फुलपाखरू.
लय येड्यावानी करतो रे तू. एवढं जीव लावी ती. आता तू हात कसे दाखव हातावर ही शाई घ्या बाय, हात कसे केले, एवढे हात खराब करून ठेवले म्हणून बोलीन तुला. चल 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 ना. भूक नाही लागली का तुला? नको रे, मला मार, चल, मला मार, मला मार. नाही का? एक फटका खाते का? तसं ते गप नाही बसायचं ग. मला मार ना, जाऊ दे, ती लहान आहे ती. अरे तुला एवढं जीव लावी ती, तुला काय काय खायला देते ती? देते का नाही? काही पण आणलं तर खायला देते का नाही तुला? काय नको रे, असं नाही करू माऊ. हा, चाल घरी, घरी गेलो मार, घरी गेलो मार, जाऊ दे. घरी गेलो. तुला घरी यायचंय का नाही? हा, चल. हा.
मी त्याला मारलं नाही, फक्त असं केलं.
कसं केलं होतं?
असं.
हा, तिने तुला फक्त असं केलं, मारलं बी नाही ना रे.
मारलं, खोटं बोलत ती.
काय ग?
असं केलं फक्त. खोटं बोलत.
बरं मार, चाल. लय जोरात नाही मारायचं.
मामा, बॅग धरा.
नाही का?
बॅग धरा, माझी पण धरा.
हा, लय जोरात नाही मारायचं बरं का. बाय, हा मार. लय जोरात नाही मारायचं.
नाही.
चाल, एक फटका खाय खाय.
नाही.
खाय खाय ना आता एक.
नाही ना.
चाल बुवा. नाही यायचं.
नाही, ते मला नाही मारून देत बघ.
एक फटका खाय बाई आता. खाय ना. एक फटका खाय. मला मार ना भाऊ तू. अरे तुम्ही कसं राहिलं पाहिजे एका शाळेत, हा? याला मार, त्याला मार, शाळेत अभ्यास करायचा सोडून मारा मारच करायच्या का रे? हा, चाल, मला मार ना तू.
नाही तिला.
उठ बशा काढायला लाव तिला.
नाही तिला मारायचं.
उठ बशा काढायला लाव तुम्ही तिला. काय ग तनु, आता काय करायचं?
नाही.
हा न्याय.
उठबशा काढील पण.
उठबशा काढेल ती, उठबशा.
नाही, उठबशा पिशवी नाही.
मारायचंच? हा, कुठं मारणार?
वाटेल.
पाठीत? बर, पाठीत एक खाय ग बाय आता फटका. अरे तो साई पाय तिकडे जोका खेळू राहिला तो बाय. हा, मस्त खेळतोय. हा, चाल चाल रे, चाल ना. अरे वेळ होतोय, मला भूक लागली. चाल ना, आता गावात जायचंय बाबा. हा, तुझे केस वाढले, ते केस कापायला जायचंय. चाल चाल ना. नाही रे, मारू नये असं. मारा मारा करू नये दादा. चाल ना पटकन. चाल वा, चाल चाल चाल. सर परत मारतील. घे ग बाई दप्तर, घे दप्तर. अरे हळू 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 चाल, हळू हळू चाल. चाल साई. हा काय ऐकायचं नाही बाबा. चाल, दप्तर घे. चला, रडू नये असं माऊ. हा, तुला चांगलं जीव लावीत ना तनू? नाही लावीत? कसं काय? अरे दोन्हीच्या दोन्ही हात, तू दोन्ही हात खराब केले म्हणून ती बोलली ना तुला. बस गाडी उचा, बस. रडू नको आता. हा साई, तुझं दप्तर काढून घे.
मामा, मला इमली.
इमली घ्यायची तुला? घ्यायची का इमली? तुला काय घ्यायचं बोल, मी घेऊन देतो.
मला पण.
इमली घ्यायची? बर.
मला पण.
बरं चाल, त्यांना इमली घ्यायची. तुला काय घ्यायचं? काय घ्यायचं बोल, मी घेऊन देतो. अरे रडू नाही रे, डोळे सुजले पाय.
मामा, मला
अरे पडशील पडशील. थांब साई, थांब, उतर.
मला
हा थांब थांब साई, तुला इमली घ्यायची ना? थांब, हळूच हळूच हळूच, पडशील. अरे पडशील, थांब ना थांब ना थांब ना.
मला बघायचंय.
चल, इमली घेऊन देतो तुला. नाही घ्यायची का?
एवढा हट्टी नाही रे राहू माणसाने. हा चाल, आम्ही तुझे लाड करीतो ना, तू ना तेवढं लाडवत चाललाय बरं का माऊ. हा जाऊ दे, आम्ही हिला इमली घेऊन देतो मी यांना. हा? किती, एक एक घ्यायचे का दोन दोन का किती?
मला येऊ नाही.
इमली. अरे चल साई इकडे, इमली घ्यायची ना, चल.
मला एक एक.
हा चल चल इकडे.
मामा, मला एक एक इमली घेऊन द्या.
बर बर, माऊलीला बसू दे इथं, आपण जाऊ. चल.